अतिशय चौबंडी मारताना पैलवान दिसत आहे. एकमेकाचा ताकदीचा अंदाज दोघांनी घेतलेला आहे. अतिशय सुंदर पैलवान, अतिशय सुंदर. ही कुस्ती अतिशय महत्वाची आणि एकदम प्रेक्षणीय कुस्ती या ठिकाणी आपल्या समोर प्रेक्षकांना बघण्यासाठी मिळत आहे. ही कुस्ती थिएटरला जर असती वजनी गटामध्ये तर किमान एकवीस हजार रुपयाची कुस्ती असती. आपल्या समोर फक्त हजार रुपयाची कुस्ती आणि बिगर तिकिटाची कुस्ती आपल्याला बघायला मिळत आहे. अतिशय सुंदर. दोघांनी आतमध्ये यायचंय पहलवान, आतमध्ये कुस्ती करायची आहे. आणि या ठिकाणी जे पत्रकार आलेले आहेत, ही शेवटची कुस्ती म्हणून या ठिकाणी पुकारलेली आहे समस्त गावकऱ्यांनी. ही शेवटची कुस्ती आहे. कोणता पैलवान कोणत्या डावावर विजयी होईल उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये याची नोंद करून घ्यायची आहे. बघा, बगलात हात घालण्याचा अतिशय सिन्नरच्या पैलवानाचा प्रयत्न आणि तितक्याच ताकदीने धुडकावून आणि नमून ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू झालेला आहे. अतिशय सुंदर. बाकीच्यांनी फक्त मजा बघायची आहे, बाकीचे कोणी काही बोलणार नाही. ही कुस्ती अतिशय सुरेख आणि सुंदर आणि चितपटीनेच होणार आहे, यातील मात्र शंका नाहीये. तमाम कुस्ती प्रेमिकांचे या ठिकाणी आलेले प्रत्येकाचे मनापासून धुलिवंदनच्या शुभेच्छा आणि समस्त गाव गावकरी यांच्याकडून मनापासून त्यांना शुभेच्छा देत आता या दोन्ही पहलवानांना पण मनापासून आपण चांगल्या प्रतीची कुस्ती करणार आहोत म्हणून तुम्हा दोघांना पण माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. कोण जिंकेल कोण हरेल यात भरोसा नाही, दोन पायाची भिंत असते. आणि या ठिकाणी एकेरी पट काढून पैलवानांनी, कोतरगावच्या पैलवानांनी सिन्नरच्या पैलवानावर ताबा घेतलेला आहे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
बसून घ्यायचं.
प्रत्येकाच्या घरामध्ये एक असं असावं असं प्रत्येकाला वाटत असेल तर आपण आपली जरा संध्याकाळची कमी करावी आणि आपल्या मुलाला दूध पाजावं आणि असं एक प्रत्येकाच्या घरामध्ये तयार करावं असं या ठिकाणी माझ्या प्रबोधनामधून तुम्ही घेऊन जावं असं मी प्रत्येकाला सुचवतो. आपल्या घरात एक असा अस्सल हिरा असावा. फक्त आपल्या मनावर कंट्रोल ठेवा. आपल्या घरात एखादा असं घडावं असं प्रत्येकाला वाटत असावं. आणि आज या ठिकाणी सागर बर्डे सारखा पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन होऊ शकतो, आपल्या घरातला गावगुंडी चॅम्पियन होऊ शकत का नाही याचा प्रश्न आपल्या मनाला तुम्ही विचारावा. काही चुकत असेल तर मी माफी मागायला मोकळा आहे, परंतु असे अट्टल हिरे आपल्या आज मैदानामध्ये लढताय. दोघांचं कौतुक आहे या ठिकाणी.
म्हणतात ना, अनंत वाचला बरळती बरळ तुम्हाची काही सपाय दयाळ हरी प्रबोध घ्यावा यातून असंख्य मार्ग या ठिकाणी या ठिकाणी असतील. त्या प्रत्येकाने कोणत्या मार्गाला जावा. पटाला घुसण्याचा प्रयत्न सिन्नरच्या पैलवानाचं आणि त्या ठिकाणी एक लंगी मारून थांबवण्याचं कार्य या ठिकाणी कोचरगावच्या पैलवाने या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय सुंदर सुरेख. प्रत्येकाने या कुस्तीसाठी टाळ्या वाजवा. बजरंग बली की. याचं पण मी तुम्हाला सांगतो, सिन्नरचा पैलवान लाल जांगेमध्ये लढतोय आणि भगव्या जांगेमध्ये लढतोय कोचरगावचा पैलवान. अतिशय गरीब घराण्यातला पोरगा, मुलगाचं वरण खाऊन पण बघा शरीर कसं काट्याचं बनवलंय त्यांना. तितक्याच जोमाने आपला सिन्नरचा पैलवान, तोही गरीब घराण्यातला, गरीबाच्याच घरी अस्सल हिरे जन्माला येतात यात काही शंका नाही. आपल्या नाशिक जिल्ह्याला लाभलेले अस्सल हिरे आज या मैदानामध्ये पण उपलब्ध आहे, परंतु त्यांना जोड नसल्यामुळं त्यांची कुस्ती व त्यांना जोड नसल्यामुळं त्यांची कुस्ती आपण बघू शकत नाहीये. आणि पटाला लागलाय तो सिन्नरचा पैलवान आणि कब्जा घेतलाय त्या कोचरगावच्या पैलवानावरती. अतिशय सुंदर कुस्ती. पंचांना सूचना आहे, आपण एखादी मध्यम वर्गातली कुस्ती जर लावू शकत असाल तर ती लावू शकता, परंतु ही शेवटची कुस्ती. दोघांनी एकमेकांच्या ताकदीचा अंदाज घेतलेला आहे आणि दोघंही शांतपणाने कुस्ती करून दाखवतायत. दोघंही ही मुलं नाशिक जिल्ह्यातून राज्यापर्यंत खेळलेली आहेत. लहान पाडण्याचा प्रयत्न, तेवढाच प्रयत्न उलटवला आहे कोचरगावच्या परत पैलवानानं आणि एकेरी पट काढून डूब मारण्याचा प्रयत्न. पंचांना विनंती आहे, समोर समोरील गर्दी कमी करा. पंच ही कुस्ती आतमध्ये घ्या, या गावामध्ये ही कुस्ती आतमध्ये घ्या. माझ्या समोर जे प्रेक्षक उभे आहे थोडे बाजूला सरका, उजवा शांत. मला कुस्तीचं समालोचन करता येत नाहीये. अतिशय सुंदर एकेरी पट काढून कब्जा मिळवण्याचा प्रयत्न केलाय सिन्नरच्या पैलवानानं. अतिशय सुंदर. आणि ज्ञानेश्वर टोंगारे या ठिकाणी फिरतोय.
अतिशय सुंदर. आणि या ठिकाणी पट काढून एक लंगी भरण्याचा प्रयत्न. बघू या डावाला कितपर्यंत प्रतिसाद मिळतोय. इकडे कुस्ती दिसत नाहीये. समोरील प्रेक्षकांनी कृपया या ठिकाणी कुस्ती झालेली नाहीये, कुस्ती झालेली नाहीये.
त्याचा डाव डाव भारी पडला बा असं म्हणून टाळ्या वाजल्या.
मला कुस्ती पण दिसत नाही.
अरे येड्या हो, त्याचा डाव चांगला झाला त्याच्यामुळे टाळ्या वाजल्या.
कब्जा मिळवलेला आहे सिन्नरच्या पैलवानांना. अतिशय सुरेख.
त्याचा डाव चांगला पडला म्हणून कुस्त्या टाळ्या वाजल्या.
पंच बारकाने लक्ष ठेवून या ठिकाणी बघतायत. निर्णय जो दिला जाईल कोणावरही कोणत्याही पैलवानावर अन्याय होणार नाही या ठिकाणी दक्षता घेतली गेलेली आहे. अतिशय सुंदर. टाळ्या, पुन्हा एकदा टाळ्या. अतिशय सुंदर.
काय ना?
हा पुकारणारा बंद करून द्या, रॉंग बोलत आहे, काही बोलत आहे, दिसत नाही त्यानं.
ज्ञानेश्वर पवार
तो कुठं बसला आता?
लग्नामध्ये जायचंय आपल्याला, आपल्याकडे इकडे सांगण्यात आलेलं आहे.
पाहत नाही काही नाही आणि बोलायचेच माग लागलाय.
ज्ञानेश्वर पवार माझ्याकडे त्यांचे पाहुणे आलेले आहेत.
काय डोळे लावून बोलत
नाही भगवान सर काय
हा?
कृपया मध्ये काय येणे
काही रॉंग बोलत आहे.
भगवान ढिला पडून जातो ना.
दोघांनी एकमेकांच्या अंगावर माती टाकायची. माती टाकून कुस्तीला सुरुवात झालेली आहे. अतिशय सुंदर. आणि त्या त्या बाजूने कुस्ती झाली. लखमापूरचे पैलवान विजयी झालेले आहे. झोळी या डावावरती लखमापूरचे पैलवान विजय झालेले आहे. त्यांना डबा आणि रोख रक्कम रुपये पारितोषिक या ठिकाणी पंचांकडून देण्यात येत आहे. धन्यवाद पैलवान. आपली कुस्ती आतमध्ये घ्यायची.
कुस्ती टायमिंग द्या आता.
पैलवान कुस्ती करायची. सिन्नरचे पैलवान कुस्ती करून दाखवा. कृपया कोणी आतमध्ये गडबड गोंधळ करू नका.
त्या आईच्या ॲडव्हर्टाईज आहे काय माहिती.
खाली बसून घे.
कृपया गडबड गोंधळ करू नका.
अरे बाई, खाली
लय मोठी ॲडव्हर्टाईज.
अतिशय सुंदर.
कोचरगावचा पैलवान वजनाने हलका पण टेक्निकल अतिशय सुंदर. तितक्या टेक्निकलला टेक्निकल देऊन लढतोय तो आपला सिन्नरचा पैलवान, अतिशय सुंदर.
ड्रोन आणाय पाहिजे.
पटाला लागण्याचा प्रयत्न, तितक्यात टेक्निकलने धुडकावून लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न काटोकाट करण्यात येत आहे कोचरगावच्या पैलवानाकडून. अतिशय सुंदर. आणि खरी कुस्ती, पुन्हा एकदा खरी कुस्ती,
टायमिंग लावा रे,
अतिशय सुंदर. आणि या कुस्तीला लागलेले पैलवान हा पंचांना एक सूचना आहे, या कुस्तीचं शेवटपर्यंत चितपट कुस्ती होईल.
टायमिंग लावा.
दोन्ही आपापसामध्ये चितपटीने चितपटीने कुस्ती होईल. कोचरगाव येथील पण पैलवान यांचं काय म्हणणं आहे पंच जाणून घेत आहे. पंचांनी कोचरगावच्या पैलवानाचं म्हणणं काय आहे ते जाणून घ्या आणि त्यावर निर्णय घ्यावा आणि त्यावर निर्णय घ्यावा आणि तो निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवा. ट्विटर, व्हॉट्सअपद्वारे काही पण करा, मेसेज पाठवा, पण आमच्यापर्यंत तो मेसेज पोहोचवा.
हा ए आहे तिकडे बाजूला
काय निर्णय घेतलाय पंचांनी,
बस दे.
सम समान का? आणि या ठिकाणी या कुस्तीतून कोचरगाव येथील पैलवानांनी माघार घेऊन या ठिकाणी सिन्नरचा पैलवान याला विजय घोषित करण्यात आले आहे.
हा दे दे बस सीट आहे. वाटला तर नाही बरा तिकडे.
धन्यवाद पैलवान, आपले देवसाने या नगरीमध्ये सहर्ष.
माझं काय झालंय? नाही.